पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरितालिका उत्सव साजरा केला जातो. वैवाहिक जीवनात आनंद आणि अखंड सौभाग्यासाठी महिला या दिवशी व्रत करतात. ही तिथी देवांचे देव महादेव भगवान शिवशंकरांना आणि माता पार्वतीला समर्पित असून त्यांचे विधिवत पूजन केले जाते. यंदा सहा सप्टेंबर रोजी हरितालिका तृतीया साजरी होत आहे. चला तर मग हरितालिका पूजेसंबंधित मुहूर्त आणि त्याचं महत्त्व आणि हे व्रत कोणी करावं या संबंधित संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला Subscribe नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला Subscribe केलेलं नाही. त्यांनीही लाल Subscribe बटन नक्की दाबा. पंचांगानुसार यंदा भाद्रपद शुक्ल तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी ही तिथी संपेल. त्यानुसार हरितालिका तृतीया सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. हरितालिका पूजेसाठी सकाळची वेळ सर्वात शुभ मानली गेले. त्यानुसार हरितालिका पूजेचा शुभ मुहूर्त सहा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून एक मिनिटांपासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी पूजेसाठी दोन तास एकतीस मिनिटाचा कालावधी मिळाला आहे. काही कारणास्तव जर सकाळी पूजा करणे शक्य नसेल तर प्रदोष काळात भगवान शिवपार्वतीची पूजा केली जाऊ शकते असं सांगितलं जात आहे. यावेळी भगवान महादेव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करत हरितालिका व्रताची कथा ऐकावी असंही सांगितलं जातं. शिवाय या दिवशी आणखी काही शुभ मुहूर्त आहेत ते पुढीलप्रमाणे. हरितालिका ब्रह्ममुहूर्त आहे सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत. या दिवशी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चौपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. शिवाय या दिवशी राहुकाळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. यंदा हरितालिकेच्या दिवशी रवियोग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जातात. या दिवशी रवियोग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, जे सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होणार आहे. हरितालिका पूजेचा संपूर्ण सविस्तर विधी तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच, तरीसुद्धा या दिवशी पूजा कशी करावी हे थोडक्यात जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. त्यानंतर घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा करावी. व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर देवी पार्वती आणि तिची सखी यांच्या मातींच्या मूर्तीची चौरंगावर स्थापना करावी. अनेक भागामध्ये गौर पेरली जातात आणि त्याची पूजा केली जाते. शिवाय त्यामध्ये हळदीचं शिवलिंग तयार केलं जातं.
शिवाय वाळूचं शिवलिंग देखील स्थापन केलं जातं. गौर पेरली नसेल तर वाळूचं शिवलिंग स्थापन करावं. षोडशोपचारे पूजा करून हरितालिकेसाठी हिरव्या बांगड्या आणि विविध प्रकारच्या झाडांची पानं, फुलं अर्पण करावीत. या दिवशी व्रतासह देवांचं नामस्मरण करावं. पूजेदरम्यान हरितालिका व्रताची कथा वाचावी किंवा ती ऐकावी. शेवटी फळांचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आरती करून नैवेद्य दाखवावा. त्यानंतर मूर्ती असेल तर मूर्तींचं किंवा गौर पेरली असेल तर त्याचं विसर्जन करावं. त्यानंतर शुभमुहूर्तावर व्रत पारण करावं. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर पूजा करून पूजा केल्यानंतर महिला अन्न आणि पाणी घेऊन उपवास किंवा व्रत मोडतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरितालिका तीजेचं व्रत पाळलं जातं. या दिवशी विवाहित महिला आणि अविवाहित मुलीसुद्धा भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या सौभाग्यासाठी या दिवशी हे व्रत करतात. तर हरितालिका व्रत साधारणपणे विवाहित महिलांनी आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी करावं असं सांगितलं जातं. या व्यतिरिक्त अविवाहित मुलींनी आपल्या भावी पतीसाठी हे व्रत करावं असं सांगितलं जातं. या व्रताचा प्रारंभ अगदी प्राचीन काळात झाला आहे आणि ते मुख्यतः हिंदू महिलांनी देवी पार्वतीसाठी भक्तिभावानं केलं जातं. यात मुलींनी किंवा महिलांनी आपल्या वयाच्या त्या टप्प्यावरून म्हणजेच लग्नाच्या वयाच्या जवळपासून म्हणजे किशोरावस्थेतील मुलींनी देखील भविष्यातील सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत सुरू करावं असंही सांगितलं जातं. तर अशा प्रकारे हरितालिका व्रत हे विवाहित आणि अविवाहित महिलांसाठी असतं आणि त्याचा उद्देश त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी सौख्य आणि स्थैर्य यासाठी असतो. हरितालिका व्रताचं पुण्य लाभल्यानं कुमारी मुलींना चांगला जीवनसाथी मिळतो. विवाहित महिलांनी या दिवशी व्रत केल्यामुळे मुलांमध्ये सुख समृद्धी येते आणि घरात सुख समृद्धी नांदते असंही मानलं जातं. हरितालिका व्रताचे किंवा उपवासाचे काही नियम आहेत. हरितालिका व्रताच्या वेळी मासिक पाळी आल्यास स्त्रिया उपवास करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी स्त्रियांकडून कथा ऐकून दुरूनच देवाची पूजा करू शकतात असंही सांगितलं जातं. आता ज्या महिला पहिल्यांदाच हरितालिका व्रत ठेवण्याचा विचार करत आहात त्या दरवर्षी एकदा पाळल्यानंतर ते व्रत पाळतात, ते मध्येच सोडता येत नाही. या व्रतामध्ये विधीनुसार पूजा केली जाते. त्यानंतर हरितालिका व्रताचा एक महत्त्वाचा नियम आहे, ते म्हणजे हे व्रत पाळणाऱ्या महिलांनी दुपारी अजिबात झोपू नये. शिवाय काही ठिकाणी तर रात्री जागरण केली जातात आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या रात्री देवांचं नामस्मरण करून ही रात्र जागविली जाते. या दिवशी व्रत करणाऱ्या महिलांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावं असंही मानलं जातं.
म्हणून या दिवशी चुकूनही महिलांनी राग धरू नये. अनेक भागामध्ये या पूजाविधीत थोडाफार फरक आढळतो. काही ठिकाणी पार्वतीबरोबर तिच्या सखींची पूजा केली जाते. हिमालयी कन्या पार्वतीनं तिला आवडलेल्या शिवशंकराशीच आपला विवाह व्हावा म्हणून अतिशय निग्रहानं हे व्रत केलं. या व्रताच्या प्रभावाने तिचा हा प्रीतिविवाह निर्विघ्नपणे पार पडला. हरिता म्हणजे जिला नेलं ती आणि लिका म्हणजे सखी. सखीनं पार्वतीला हे व्रत सांगितलं म्हणून सखी पार्वतीसह हरितालिकेची पूजा इच्छित वरप्राप्तीसाठी सुद्धा केली जाते. जसा पार्वतीला मनासारखा पती शंकर मिळाला तसा मला मनासारखा पती मिळो अशी ती कथा आहे. प्राचीन काळात देवी पार्वतीनं भगवान शंकर पती व्हावे म्हणून हरितालिकेचं व्रत केलं. देवी पार्वतीने केलेलं व्रत आणि तप त्यांच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यानंतर भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह झाला. हरितालिकेचं व्रत करणाऱ्या महिला देवी पार्वतीच्या कथा ऐकतात. कथेत देवी पार्वतीचा त्याग, संयम, धैर्य आणि पतिव्रता यांचा महिमा सांगितलाय. ही कथा ऐकल्यानंतर महिलांचं पुण्य, मनोबल वाढतं आणि त्यांच्या समस्याही दूर होतात असं म्हणतात. हरितालिका हे व्रत कुमारिका सवाष्णींच्या बरोबर विधवा स्त्रियाही करतात. हे या व्रताचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. कुमारिकांना मनासारखा पती मिळावा म्हणून त्या व्रत करतात. सवाष्ण स्त्रिया मिळालेल्या जोडीदाराला आयुष्य मिळावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा आणि त्याला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं म्हणून हे व्रत करतात. तर विधवा स्त्रिया भगवान शिवशंकराची आराधना म्हणून हरितालिकेचं व्रत करतात. तर यंदा सहा सप्टेंबर रोजी हरितालिका व्रत केलं जाणार आहे. पंचांगानुसार यंदा भाद्रपद शुक्ल तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. त्यामुळे हरितालिका तृतीया सहा सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. तर हरितालिका व्रत कधी आहे, ते कोणी करावं आणि त्याचे महत्त्व आपण या व्हिडिओमधून समजून घेतलेत. तुम्ही सुद्धा हरितालिका व्रत करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.